आपल्यासमोर हे एक उदाहरण होतं जिथं 2, 5, 7, 15 आणि 5 अशा काही संख्या दिलेल्या आहेत. 6, 4, 19, 2, 11, 1, 6, 23, 6 प्रश्नचिन्ह. या दोन्हीचा गुणाकार करून बघितला 10 आला, या दोन्हीचा गुणाकार केला 35 आला, या दोन्हीची वजाबाकी केली 25 आली. म्हणजे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने 15 उत्तर येत नाही. या दोन्हीचा गुणाकार केला 10 आला, या दोन्हीचा गुणाकार केला 35 आला. या दोन्हीतून आपण 15 पर्यंत जाण्याचा प्रयत्न केला तरी 15 येत नाही, म्हणजे हाही प्रयत्न आपला फसतोय. आपण थोडा वेगळा विचार करूया, बाहेरच्या अंकांची बेरीज करूया. 2 अधिक 5 अधिक 7 अधिक 5, 2 आणि 5 7, 7 आणि 7 14 आणि 5 19. त्या पद्धतीने इथल्या अंकाची बेरीज करूया. 4 आणि 7 10, 10 आणि 11 21 आणि 2 23. बेरीज केल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल, इथल्या बाहेरच्या अंकांची बेरीज केल्यानंतर ती बेरीज इथं दिसते, इथल्या बाहेरच्या अंकांची बेरीज केल्यानंतर ती बेरीज इथं दिसते. म्हणजे निश्चितपणे इथल्या बाहेरच्या अंकांची बेरीज केल्यानंतर ती ई असणार आहे. आणि म्हणून 6 अधिक 6 अधिक 1 अधिक प्रश्नचिन्ह बरोबर 15. 6 6 12 आणि 1 13, 13 मध्ये किती मिसळल्यानंतर 15 होते 2. पर्याय क्रमांक 4 हा आपल्याला 2 दिला आहे, म्हणून ह्याचं उत्तर 2 असणार आहे.